लडाखमध्ये पँगाँगसे लेक परिसरामध्ये आपले सैनिक घुसवण्याचा प्रयत्न चीन करत होता आणि अचानक त्याला ब्रेक लागलेला आहे. दिसताना हे खूप साधं सोपं वाटत असलं तरी भारतानं ज्या पद्धतीनं चीनला उत्तर दिलेलं आहे त्याचाच हा एक परिपाक आहे. मात्र चीनी सैन्य अरुणाचल असेल किंवा लडाखमध्ये मोठ्या प्रमाणावरती भारतीय हद्दीत घुसले हा अपप्रचार या निमित्ताने सुरू झालेला आहे. तो अपप्रचार नेमका का आहे हाही आपण बघितलं पाहिजे आणि ग्राउंडवरती प्रत्यक्ष घडतंय काय तेही बघितलं पाहिजे. त्याशिवाय भारताचं यश हे आपल्याला नक्की समजू शकणार नाही. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मध्यंतरीच्या काळात खूप काही घटना घडून गेलेल्या आहेत. म्हणजे पाकिस्तानमध्ये काय घडतंय हे आपण पाहतोच आहोत. पाकिस्तानवरती तर आम्ही एक अख्खी सिरीजच करणार आहोत. म्हणजे बलुचिस्तान असेल, के पी के असेल किंवा आत्ता तिथे जे काही अन्य राजकीय उठापटक सुरू आहे तो सगळा विषय असेल. युक्रेन आणि रशियाचं बिघडलेलं संतुलन पुन्हा युरोपला किती मागं पडणार आहे तर तो विषय असेल. अमेरिकेतली निवडणूक आहे. तर अशा अनेक घटना घडामोडी सुरू आहेत. आपल्याकडे सुद्धा पश्चिम बंगालमध्ये काय घडतं आहे किंवा आता जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका आणि हरियाणातल्या निवडणुका हा सध्या टॉक ऑफ टाउन म्हणतात तसा विषय आहे. पण अशात एक घटना थोडी दुर्लक्षित म्हणायला हरकत नाही आणि त्याहीपेक्षा जो अपप्रचार सुरू झाला आहे तर तो अपप्रचार हा फक्त तो अपप्रचारामुळेच फक्त हा विषय तातडीनं करावा असं वाटतंय. ते म्हणजे lehladakh आणि अरुणाचलमध्ये चीनी सैन्य मोठ्या प्रमाणावरती आणि मोठ्या भूभागावरती त्यांनी घुसखोरी केली अशा स्वरूपाचा एक अपप्रचार आपल्याकडे अचानक सुरू झालेला आहे. म्हणजे पँगाँगसोमध्ये म्हणजे गलवान व्हॅलीमध्ये आपल्याला आठवत असेल तर कर्नल संतोष आणि त्यांचे जे स जवान होते बारा किंवा चौदा असतील, आता नक्की संख्या आठवत नाही, पण गलवान व्हॅलीमध्ये तिथे फिंगर फोरवरती जी काही तिथे संघर्ष झाला त्यात या आपल्या कर्नल संतोष आणि त्यांच्या टीमनं सुप्रीम म्हणजे सुप्रीम सॅ सॅक्रिफाईस म्हणजे तिथे प्राणार्पण केलं, परंतु चीनी सैन्याला आत येऊ दिलं नाही. ती घटना आपण आजही विसरलेलो नाही. तिथे आपल्या छोट्याशा चमुनी परंतु चीनला जे प्रत्युत्तर दिलं त्यामुळे खरं तर धडकी चीनला भरलेलीच आहे. असं डोकलाममध्ये पण झालेलं आहे. अरुणाचलमध्ये सुद्धा आपण याच पद्धतीनं चीनी सैन्याला जोरदार प्रतिकार जिथे घुसखोरी करायचा प्रयत्न चीन करत होतं तर तिथे आपण दिलेला आहे.
मग दौलत बेग ओल्डी असेल, देपचांगसा असेल, म्हणजे लडाखचे अतिशय उत्तरेचे भाग हे म्हणजे कोहिस्तान आणि याला लागून असलेले जे भाग आहेत, पाकिस्तानातला जो भाग आहे कोहिस्तान हा खरं तर गिलगिट बाल्टिस्तानचाच भाग आहे आणि शिनजियांग प्रांताला लागून हे दौलत बेग ओल्डी आणि देपचांगसा हा भाग आहे. तर या भागामध्ये पुन्हा एकदा चिनी सैन्य मोठ्या प्रमाणात घुसले आणि त्यांनी साठ किलोमीटर आतपर्यंत खोलवर चढाई केली, अशा स्वरूपाचा अपप्रचार सुरू झालेला आहे. हा अपप्रचारच आहे. वास्तविक देपचांगसा या भागामध्ये आपण रणगाड्याच्या दुरुस्तीचं केंद्र सुरू केलेलं आहे. म्हणजे इतक्या हाईटला तिथे काही आपण रणगाडे वगैरे नेलेले आहेत, तर ते जर बिघडले तर त्याच्या दुरुस्तीसाठी ते खाली प्लेन्सला आणणं म्हणजे अंबाला किंवा अशा ठिकाणी आणणं हे खरं तर खूप जिकिरीचं काम आहे. त्याची जर तिथेच देखभाल दुरुस्ती करता आली तर लष्कराला ते अधिक उपकारक ठरेल, हे लक्षात घेऊन आपण देपचांगसा परिसरातच एक असं केंद्र सुरू पण केलेलं आहे. मग तिथं जर चीनी सैन्य इतक्या मोठ्या प्रमाणात आत घुसत असेल तर त्याचे काहीतरी रिॲक्शन स्थानिक पातळीवरती यायलाच पाहिजे होती ना, तशी ती आलेली दिसत पण नाही आहे. तरीसुद्धा हा अपप्रचार हा मोठ्या प्रमाणावरती सुरू झालेला आहे. याचं कारण चीनला वेगवेगळ्या आघाड्यांवरती ज्या पद्धतीनं माघार घ्यावी लागती आहे त्याच्यात ह्या अपप्रचाराचं मूळ दडलेलं आहे. म्हणजे देपचांगसामध्ये चीन काही गडबड करू पाहतंय का, ते पाहतच आहे. गलवान व्हॅलीमध्ये पण ते करू पाहतंय का, ते पाहतच आहे. परंतु ते फक्त प्रयत्नांच्याच पातळीवरती आहे, तिथे प्रत्यक्ष अशी कुठलीही घटना घडलेली नाही. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीच्या आधी तिथे सोनम वांगचूक यांना हाताशी धरून काही वावदूकपणा करून पाहायचा प्रयत्न चीननं केला, त्याच्यात त्याच्यात त्यांना कुठेही यश आलं नाही. पण आता वेगळं काय घडतं आहे तर फिलिपिन्स बरोबर चीनचा संघर्ष आता मोठ्या प्रमाणावरती सुरू झालेला आहे. म्हणजे मध्यंतरीच्या काळात तर चीनी काय नौसैनिकांनी फिलिपिनो नौसैनिकांचं जे हत्याकांड केलं ते नृशंस हत्याकांड, आणि तिथे पुन्हा टेन्शन्स वाढलेली आहेत. व्हिएतनाम बरोबरचे संबंध सुधा सुधारावेत यासाठी ते प्रयत्न करतायत, पण व्हिएतनाम खूप सतर्क झालेला आहे. असंच मलेशिया, तर तिथे सुद्धा स्ट्रेट ऑफ मलाक्कामध्ये सुद्धा काही गडबड चीन करू पाहतो आहे. तर मलेशियानं तर रशियन सुखोई घेतलंय आणि त्यांची आता म्हणजे नौदल आहेच, पण आता हवाई दलसुद्धा मोठ्या प्रमाणावरती ते सक्षम बनवत आहेत. आणि आपण जे air to air defence missile तयार केलेलं आहे तर सुखोईच्यासाठी हे एअर टू एअर म्हणजे मिसाईल भारताने आम्हाला विकावं यासाठी आता मलेशियाने गेल्या पंधरा दिवसात भारताबरोबर चर्चा सुरू केलेली आहे. म्हणजे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण व्हिएतनामला या पद्धतीनं काही म्हणजे ब्राह्मोस किंवा हे आपण चार त्यांना हे दिलेलेच आहेत. असं फिलिपिन्सबरोबर पण आपण तो करार केला आहे आणि एक इन्स्टॉलमेंट तर फिलिपिन्सच्या बेटावरती बसलेली पण आहे. म्हणजे या घटना आपण मुळात नीट लक्षात घेतल्या पाहिजेत. म्हणजे अरेबियन सी असा जो काही सगळा आपला जो प्रभाव क्षेत्र नेव्हीचं होतं, पण ते आता जाऊन ज्याला आपण ब्लू नेव्ही किंवा खोलवर जाऊन मारा करण्याची क्षमता आणि संरक्षणाची सिद्धता आपल्या नेव्हीनं मिळवलेली आहे. अरबी समुद्रामध्ये विशेषतः आफ्रिकेच्या तोंडावरती इथं जे सोमाली चाचे, तर त्यांचा प्रतिबंध हा भारतीय नौदलाशिवाय अन्य कोणालाही करता आलेला नाही. त्यामुळे आज त्या म्हणजे सगळ्या परिसराची सुरक्षा एका अर्थाने भारतीय नौदलाकडेच आत्ता आहे. असाच स्ट्रेट ऑफ मलाक्का म्हणजे सिंगापूर, मलेशिया आणि हा सगळा जो टापू आहे, इंडोनेशियाचा जो सगळा व्यापारी मार्ग आहे, तर इथे सुद्धा भारतीय नौदलाचं वर्चस्व हे अबाधित आहे. तिथे घुसखोरी करायचा प्रयत्न चीन करत आहे, परंतु ते आजही साध्य झालेलं नाही. किंबहुना फिलिपिन्स बरोबरची जी आता संघर्ष चीनचा सुरू झाला त्याच्यानंतर गेल्या दीड महिन्यांपूर्वी भारताच्या म्हणजे भारतीय नौदलाच्या तीन नौका, लढाऊ नौका या त्या परिसरात गेलेल्या आहेत. म्हणजे I N S Delhi आणि I N S Trikand या दोन अतिशय काय ज्याला म्हणतात की मारक क्षमता आणि एकतर समुद्रातल्या समुद्रातच या नौकांना इंधन पुरवठा करता यावा म्हणून एक नौका आपण तिथे पाठवलेली आहे. म्हणजे त्या इंधनासाठी सुद्धा आपण कोणावरती अवलंबून राहायची गरज नाही आणि at any time any time आपण तिथे चीनला उत्तर देऊ शकू अशी क्षमता आपण तिथे आत्ता आणि ती आपण दाखवतोच आहे. म्हणजे आपल्या या नौका तिथे गेल्यामुळे चीनच्या म्हणजे नौदलाला पुन्हा तिथे डिस्टर्बन्स लक्षात यायला लागलेला आहे. म्हणजे तोही एक अदृश्य दबाव का असेना पण तो तिथे आता यायला लागलेला आहे. हंबनतोटा हा पण एक तो कंटेन्शियस इश्यू, तिथे चीननं काही त्यांच्या नौका आणल्या आणायचा प्रयत्न केला, परंतु तो अद्याप काही यशस्वी झालेला नाही. म्हणजे श्रीलंकेत या सत्ता बदलानंतर पुन्हा एकदा श्रीलंकेने भारताशी जोडून घेतलेला आहे आणि श्रीलंकेचा म्हणजे राष्ट्रीय दिन त्यांचा आत्ता झाला, तर त्यात भारतीय नौदलानं त्याची एक क्षमता दाखवणारं संचलन तिथे केलं, म्हणजे श्रीलंकेनं बोलवलं म्हणून केलं, परंतु चीनला तिथे त्यांनी शिरकाव करू दिलेला नाही. मालदीवमध्ये आपण काय घडलं ते बघितलेलं आहे. म्हणजे मोइज्जो आता भारताच्या अक्षरशः पाया पडतोय की काहीही करा, आम्हाला माफ करा, परंतु आम्हाला जगवा. तर तेही आता तिथेही चीनला आपण कुठल्याही पद्धतीनं उत्तर म्हणजे जे दिलेलं आहे की चीनला तिथे कुठल्याही पद्धतीनं स्थिरावू देता कामा नये ही भूमिका आपण तिथे घेतलेली आहे आणि ती दिसती आहे.
चीनचा दुसरा भाग आहे तो नेपाळमध्ये त्यांचा म्हणजे इंटरफिअरन्स वाढलेला आहे, तो निश्चित वाढलेला आहे. म्हणजे प्रचंड असतील किंवा अन्य काही नेते ओली म्हणा किंवा या यांना हाताशी धरून तिथे खेळखंडोबा करायचा प्रयत्न सातत्याने करत आहे. परंतु नेपाळमध्ये सुद्धा राजकीय अस्थैर्य इतकं आहे की तिथे चीनच्या नेतृत्वाखालच्या कम्युनिस्टांना पूर्णपणे त्या देशावरती काही कब्जा मिळवता आलेला नाही. म्हणजे तिथे ती इन्स्टॅबिलिटी, म्हणजे ते पुन्हा एकदा थोडंसं राष्ट्रवादाकडे झुकणारं सरकार येतं, पुन्हा एकदा ते कम्युनिस्ट येतात, तर त्यामुळे नेपाळमधल्या राजकीय अस्थैर्याच्या या सगळ्या गुंत्यामध्ये चीनला नक्की भूमिका काय घ्यायची याचाही बऱ्याचदा संभ्रम तिथे होतो. आणि अर्थात आपण नेपाळ हातचा जाऊ देणार नाही, तिथे ज्या पद्धतीने त्याला उत्तर द्यायला पाहिजे ते आपण देतोच आहोत, त्यामुळे तिथेही हे नाही. बरं, पाकिस्तानमध्ये सी पी ई सीच्या निमित्ताने म्हणजे भारताला विळखा घालायचा जो चीनचा प्रयत्न होता, परंतु मुळात पाकिस्तानातच इतक्या मोठ्या प्रमाणावरती आत्ता इन्स्टॅबिलिटी आहे की पाकिस्तान, म्हणजे आता लोक असं सांगतात की पाकिस्तानच्या भविष्यात तुकडे होतील. पाकिस्तानात आत्ता तुकडे पडलेलेच आहेत. पाकि म्हणजे के पी के म्हणजे खैबर पख्तूनख्वा हा जो प्रांत आहे किंवा फाटा प्रदेश जो आहे, आता तो फाटा प्रदेश हा म्हणजे आपण ज्याला वायव्य सरहद्द प्रांत म्हणतो इतिहासात ज्याला, तर तो फाटा प्रदेश हा आता या खैबर पख्तूनख्वा प्रांतातच विलीन केला गेलेला आहे. परंतु तिथले दोन्ही सांस्कृतिक संदर्भ वेगळे आहेत आणि ते असे एक केल्यानंतरही त्यांच्यात एकवाक्यता अद्याप नाही आहे. इथे तालिबानचं म्हणजे तहरीके तालिबान पाकिस्तान यांचं वर्चस्व इतकं आहे, म्हणजे चित्रालसारखा अतिशय मोक्याचा भाग आहे, तर ते आता त्या तालिबान्यांच्या हातात गेलेलं आहे. के पी केमधले काही भाग हे आता तालिबान रूल असेच भाग बनलेले आहेत. बलुचिस्तानमध्ये काय घडतंय हे आपण बघतोय. बलुचिस्तान जवळपास पाकिस्तानच्या हातातून गेल्यासारखीच परिस्थिती आहे आणि तीच परिस्थिती काही प्रमाणात ही खैबर पख्तूनख्वामध्ये सुद्धा आहे. त्यामुळे पाकिस्तानी लष्कराचा वरचष्मा कुठे कुठे आहे हे जर आपण बघायला गेलो तर ते आपल्याला असं लक्षात येईल की हळूहळू ते श्रंक व्हायला लागलेलं आहे. त्यामुळे आत्ताच खरं तर तिथे पाकिस्तानात तुकडे हे पडलेले आपल्याला दिसतातच आहेत. त्यामुळे तिथेही चीनची ही गोची मोठ्या प्रमाणावरती झालेली आहे. अफगाणिस्तानात चीनला मोठ्या प्रमाणावरती प्रभाव निर्माण करायचा आहे, परंतु तालिबान या तिथल्या तालिबान्यांशी आपण ज्या पद्धतीनं आता पुन्हा संबंध आपले विकसित केलेले आहेत किंवा आपण जो भर दिलेला आहे तर तो देण्यामध्ये सुद्धा हेतू हाच आहे की तिथे चीनला शिरकाव आपण कुठल्याही परिस्थितीत करू देता कामा नये. आत्ता इराण आणि इस्रायल यांच्या संघर्षामध्ये रशिया इराणच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. पण हे जरी सगळं असलं तरी आणि इराण जरी चीनच्या बाजूने काही प्रमाणात जात असला तरी सुद्धा इराण अत्यंत सजगपणे चीनच्या बरोबरीने उभा राहतो आहे. म्हणजे अन्यत्र ज्या पद्धतीनं चीन लोक म्हणजे देशांना किंवा तिथल्या नेत्यांना वाकवायचा प्रयत्न करतं, तर अशी परिस्थिती इराणमध्ये आत्ता तरी काही नाही आहे आणि रशिया पूर्णपणे त्यांच्या मागं उभ्या राहिलेला असल्यामुळे इराणला आत्ता चीनची तशी गरज आहे अशीही आत्ता परिस्थिती नाही. भारत आणि रशियाचे संबंध आपण आत्ता बघतोच आहोत. आत्ता डोवाल सर परवाच पुतीन यांच्या भेटीला गेलेले होते, त्याच्यावरती सुद्धा आम्ही वेगळा एक बनवणार आहे, परंतु तिथे गेलेले होते. आणि चीन आणि म्हणजे एकीकडे पुतीन आणि शी जिनपिंग यांचं काही बरं सख्य वगैरे असलं तरी त्या दोन देशांमध्ये अद्यापही म्हणजे जसं भारत आणि रशियाचे संबंध आहेत त्या पातळीवरती चीन आणि रशियाचे संबंध नाहीत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे उद्याच्याला जर काही आगळीक करायचा प्रयत्न चीन करणार असेल तर पुतीन त्यांचं वजन तिथे नक्की वापरू शकतात. म्हणजे एक बघा की चहूबाजूनी जी चीनची आपण आता कोंडी केलेली आहे. गेल्या दोन तीन महिन्यामध्ये मी ग्लोबल टाइम्स असेल किंवा अन्य काही म्हणजे तिथले जे काही परराष्ट्र संबंधांचे जे अभ्यासक आहेत त्यांचे लेख जर आपण बघितलं तर त्या लेखामध्ये सुद्धा एक भाग गेल्या तीन चार महिन्यामध्ये सातत्याने ते फार चलाखीनं मांडतायत. पण म्हणजे बा समजा जर चीनने तैवानवर आक्रमण केलं तर त्याला चोख प्रत्युत्तर देण्याची क्षमता ही जपानमध्ये आहे अशी पूर्वी मांडणी चीनमध्ये केली जात असे. आता ते जे जपानचं स्थान आहे ते चिनी विचारवंत किंवा अभ्यासक हे भारताला देत आहेत. हा मूलभूत बदल आपण नीट लक्षात घेतला पाहिजे. आणि पंधरा दिवसांपूर्वीच ग्लोबल टाइम्समध्ये एक बातमी आली आणि गेली, मी ती आता बातमी परत बघायला मिळत नाही आहे, पण त्यांनी असं म्हटलं होतं की भारत आणि चीन यांच्या संबंधांमध्ये अडसर आत्ता या काळात जो दिसतो आहे तर त्याचं कारण जयशंकर आहेत. जयशंकर यांना जर दूर केलं तर हे संबंध पुन्हा वेगात विकसित होतील. ही मखलाशी सुद्धा आपण नीट लक्षात घेतली पाहिजे. म्हणजे जयशंकर यांनी चीनमध्ये भारताचे राजदूत म्हणून काम केलेलं आहे, त्यामुळे चीन काय आहे, तिथले राज्यकर्ते, कम्युनिस्ट पक्ष, एकूण व्यवस्था याचा जयशंकर यांचा अभ्यास अत्यंत दांडगा आहे. परराष्ट्र सचिव म्हणून सुद्धा त्यांनी जे काम केलेलं आहे तेही म्हणजे चीन काही नाकारू शकत नाही. आणि आत्ता गेल्या पाच वर्षामध्ये ज्या ॲग्रेसिव्हली फॉरेन पॉलिसी रन केली जाते आहे तर ते सगळं जयशंकर डॉक्ट्रीन म्हणूनच आपण ओळखतो आहोत. त्यामुळे अशा माणसाला बाजूला करा ही मागणी चीन करू शकतो, याच्यातच भारताचं यश खऱ्या अर्थाने लपलेलं आहे. आणि आता ही चहूबाजूनी जी कोंडी आपण आता केलेली आहे आणि काय म्हणतात की आता अंदमान निकोबार बेटांवरती आपण काही विकास प्रकल्प राबवतो आहोत आणि तिथली मिलिटरी म्हणजे युनिफाईड कमांड पण आपण स्ट्रेंथन करतो आहोत. व्हिएतनाम, फिलिपिन्स, मलेशिया असे या पॅसिफिक जे रूट्स आहेत त्या रूट्सवरचे या देशांबरोबरचे आपण फक्त व्यापारी किंवा सांस्कृतिक नव्हे तर लष्करी संबंधसुद्धा आता दृढ करायला लागलेलो आहोत. म्हणजे ब्राह्मोस तिथं गेलेलंच आहे. आता एअर टू एअर मिसाईल हे मलेशियाच्या निमित्ताने आपण तिथे म्हणजे मलेशियाबरोबर आपण ते करू करार आता, तर तिथे ते जाईल. म्हणजे एका पद्धतीनं म्हणजे पॅसिफिक रिजन असेल, अरेबियन सी असेल किंवा याला हिंद महासागर म्हणतो तो तो प्रदेश असेल, तर चीनची आपण बऱ्यापैकी आता ही या पद्धतीनं कोंडी ही लष्करी आणि व्यापारी ही केलेली असल्यामुळेच आत्ता भारताबरोबर कोणत्याही पद्धतीनं संघर्षाची भूमिका घेणं योग्य नाही. म्हणजे दात दाखवायला हरकत नाही, परंतु ते रिटॅलिएशनच्या पातळीवरती काही येणार नाही याची खबरदारी चीनला घ्यावी लागती आहे. दपचंगसामध्ये उगाच ते आले, त्यांच्या त्यांच्या प्रदेशात ते आले आणि गेले, पण त्याचा बभरा इथे मात्र करणारे कोण आहेत आणि ते का करतायत? सत्तेवर असताना चीनच्या कम्युनिस्ट पक्षाबरोबर कोणी करार केले, सोनम वांगचुकला म्हणजे उभं करून एक अपप्रचार करणारे कोण होते हे लक्षात घेतलं तर आपल्याकडे हा अपप्रचार का होतो आहे हे आपल्या नीट लक्षात येईल. मित्रांनो, म्हणजे यावर खरं तासनतास बोलून सुद्धा अनेक गोष्टी सांगता येण्यासारख्या आहेत, पण भाग एवढाच आहे की अपप्रचाराला आपण कुठल्याही पद्धतीनं बळी पडता कामा नये. वस्तुस्थिती अशी नाही. आपल्या सीमा भक्कम आहेत, त्या भक्कमच आहेत. उलट सीमावर्ती भागामध्ये आपण जे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केलेलं आहे त्याचे सुद्धा एक दबाव हा चीनवरती आत्ता येतो आहे. आणि म्हणूनच वांगचुक असतील किंवा अन्य लोक त्यांना उभं करून चीनच्या इथल्या ज्या कठपुतळी बाहुल्या आहेत त्यांना बोलायला भाग पाडलं जातं आहे. चीनची अर्थव्यवस्था गटांगळ्याच खाती आहे. शी जिनपिंग यांचं अस्तित्व आता तिथे नक्की कसं आहे याच्यावरती सुद्धा आता सध्या वादविवाद सुरू आहेत. पंधराच दिवसांपूर्वी चीनच्या लष्कराचे प्रमुख म्हणजे लष्कर प्रमुख जे आहेत शिओमिंग, ली शिओमिंग, त्यांचं जिनपिंग यांची यांच्याशी कडाक्याचं भांडण झालेलं आहे. पूर्वीच्या काळामध्ये अशी घटना घडण्याची सुतराम शक्यता कधी नव्हती. म्हणजे जँग जमीन होते किंवा दंग जाओ फंग होते, अगदी झू रोंगजिनपर्यंतच्या काळामध्ये आपण जरी गेलो, कारण लष्कर लष्करविषयक समितीचे एका अर्थाने म्हणजे संरक्षण मंत्रालयाचे प्रमुखसुद्धा हे ते चीनचे अध्यक्षच राहत आलेले आहेत. त्यामुळे आपल्या बापाला डोळे दाखवण्याची हिंमत तिथला कुठलाही लष्कर प्रमुख कधी करू शकला नसता, पण ते काम सुद्धा आत्ता तिथं झालेलं आहे. म्हणजे चीनमध्येच ही इन्स्टॅबिलिटी किती आहे. सो असे वेगवेगळे फॅक्टर्स आहेत.
ते सगळं जे आहे ते कल्म्युलेटिव्ह आपल्याला दिसतं आहे ते या दोपचांगसॉमध्ये चीननं जी माघार घेतलेली आहे. आणि अचानकच त्यांनी पुन्हा एकदा आपण चर्चा सुरू करू, म्हणजे तिथे सीमा आणि त्याचं आरेखन याच्याबाबत चर्चा अजून सुरूच आहे. आणि मिलिटरी टू मिलिटरी जी तिथे ठाण्याची जी चर्चा असते तर ते म्हणजे D G M O to D G M O, तर ती चर्चासुद्धा आता परत सुरू झालेली आहे. मला वाटतं आता हा चर्चेचा चाळीसावा राऊंड असेल. मग ही गरज त्यांना वाटायला लागलेली आहे आणि एकीकडे हे फॉल्स नॅरेशनचं ते एक सगळं हे उभं करत आहेत. हे लक्षात घेताच आपण किती ॲग्रेसिव्हली आपल्या सीमांच्या बाबत आहोत हे लक्षात घेतलं तर आपण या नॅरेशनला बळी पडणार नाही. तर असे काही फॅक्टर्स तुमच्या पुढे विचारार्थ ठेवण्याची इच्छा होती म्हणून हा विषय आम्ही आज केला. मित्रांनो, आमचा आजचा विषय आपल्याला कसा वाटला आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा GojoScope. धन्यवाद.